नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आहोत श्री क्षेत्र कानिफनाथ बोपगाव या ठिकाणी. सालाबादप्रमाणे याही वर्षी रंगपंचमी उत्सव मोठ्या उत्साहात गडावर साजरा होत असताना नवनाथ पंच कमिटीच्या वतीने भाविकांसाठी चोख व्यवस्था, पोलीस प्रशासनातर्फे चोख बंदोबस्त आणि आरोग्य प्रशासनातर्फे दोन कॅम्पस या ठिकाणी लावलेले आहेत. आज आपल्या या पुरंदर तालुक्याचं वैभव श्री क्षेत्र कान कानिफनाथ या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातनं भाविक येत असताना कुठेतरी एक चांगल्या प्रकारचा मेसेज की साम धार्मिक मेसेज या गडावरनं दिला जातो आणि रंगपंचमीच्या माध्यमातून या गडावर जी दरवर्षीप्रमाणे जी व्यवस्था केली जाते ती पंच कमिटीच्या वतीने चोख व्यवस्था केलेली जाते. ब- हरिपाठ, हरिनाम सप्ताह, त्यानंतर दररोज भक्तांना महाप्रसाद, अशा प्रकारचं नियोजन, सुंदर प्रकारचं नियोजन या पंचकमिटीच्या वतीने केलेले जाते. आपण दरवर्षीप्रमाणे इथे येत आहे. पंचकमिटीने सं संपूर्ण महाराष्ट्रातील भक्तांचे आभार मानलेले आहेत. नक्कीच हा उत्सव बघण्यासारखा आहे. संपूर्ण तमाम महाराष्ट्रातील जनतेला माझं आव्हान आहे, कानिफनाथ गडावरील हा रंगपंचमी उत्सव बघण्यासाठी जरूर यावं आणि या रंगपंचमीचा आनंद घ्यावा. धन्यवाद. बोला.
कानिफनाथ महाराजांचा एको आत्ता हा जन्मदिवस आनंद उत्सव म्हणून साजरा केला जातो.
हा कानिफनाथांची आख्यायिका जर म्हटलं तर असे श्रद्धा ज्याच्यावर त्याच दिशे हा कानिफनाथ मुरारी. व जो कानिफनाथची भक्ती करतो त्याला परिचिती येतेच, त्याच्यातून अनुमती येऊन तो माणूस भक्तीला लागतो. हो कानिफनाथ गडावर सतत येत असतो. त्याच्या आजची परिस्थिती म्हणजे एवढा समाज प पन्नास एक हजार लोक भक्ती पाया पडण्यासाठी येत असतात आणि आनंद उत्सव साजरा करत असतात. कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट सगळे मनमिळावपणे सगळं काम करत असतात आणि हा उत्सव साजरा करत असतात. ग्रामस्थांचं सहकार्य ह्याच्यामध्ये असतं. हां, नाही, हां हां हेच सांगायला पाहिजे.
सालाबादप्रमाणे कानिफनाथ गड बोपगाव व ग्रामस्थ बोपगाव यांच्या स सर्व स सहकाऱ्यांच्या वतीने सालाबादप्रमाणे रंगपंचमी उत्सव हा दरवर्षीप्रमाणे चांगल्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात सगळे ग्रामस्थ व सर्वांच्यामध्ये केला जातो. सकाळी मा अभिषेक होतो पाचला, नंतर ग्रामस्थ काठी पालखी घेऊन गावातून ब गडावर येतात आणि गडावर आल्यानंतर देवाचा कार्यक्रम रंगपंचमीचा मोठ्या उत्साहात साजरा होतो. धन्यवाद.
यावर्षी श्री क्षेत्र कानिफनाथ गड बोपगाव या ठिकाणी सालाबादप्रमाणे रंगपंचोत्सव मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे हरिनाम सप्ताह दहा तारखेला दहा तीन दोन हजार पंचवीसला सोमवारी सुरू झाला. अनेक नामवंत कीर्तनकार या ठिकाणी येऊन त्यांनी सेवा केलेली आहे आणि प्रबोधन केलेलं आहे. अठरा तारखेला हरिनाम सप्ताह संपला. त्याच्यानंतर आज एकोणीस सकाळी पहाटे महाराजांचा अभिषेक, त्याच्यानंतर पालखी गावातून येते या ठिकाणी आणि पारंपरिक पद्धतीने बारा वाजता देवांच्यावर रंग शिंपडला जातो आणि तिथून पुढं खऱ्या अर्थाने रंगपंचमी उत्सव मोठ्या उत्साहात एक तासभर अगदी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे याही वर्षी कानिफनाथ गडावर रंगपंचमीचा आनंदोत्सव साजरा होत आहे. तत्पूर्वी गेले नऊ दिवस कानिफनाथ गडावर चाललेल्या अखंड हरिनाम सप्ताहाची काल सांगता झाली. त्यानंतर आज रात्री बारापासूनच नाथांच्या मंदिरामध्ये नाथांना अभिषेक करणे, पाणी घालणे, नारळ फोडणे, त्याचप्रमाणे मलिद्याचा नैवेद्य दाखवणे इत्यादी कार्यक्रम अगदी प्रचंड गर्दीमध्ये सुरू आहेत. त्याचप्रमाणे सकाळपासून दिवसभर या ठिकाणी गोपाळ जेवणाचा कार्यक्रम चालू असतो.
त्यानंतर सकाळपासून दुपारी बारापर्यंत बोपगाव, बिवरी, होळकरवाडी आणि परिसरातील मानाच्या काठ्या या ठिकाणी बारा वाजेपर्यंत गडावर पोहोचतात. बारा वाजता नाथांच्या छबिन्याचा कार्यक्रम सुरू होतो. त्यानंतर रंगाची शिंपण होते. या उत्सवानिमित्त परिसरातून आणि महाराष्ट्रामधून लाखभर भाविक या ठिकाणी उत्सवानिमित्त दर्शनासाठी हजेरी लावत असतात. या उत्सवाच्या निमित्ताने पुरंदरचे तहसीलदार, त्यांचे सर्व सहकारी, आरोग्य कर्मचारी, पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, त्याचप्रमाणे स्वयंसेवक या सर्वांचं देवस्थानच्या या उत्सवाला अत्यंत उत्तम प्रकारे सहकार्य लाभतं. त्याबद्दल देवस्थान ट्रस्ट आणि समस्त ग्रामस्थ बोपगाव यांच्या वतीने या सर्वांचं हार्दिक आभार. त्याचप्रमाणे या गडावर उद्या सायंकाळी चार वाजता कुस्त्यांचा जंगी आखाडा होईल आणि त्यानंतर या दहा दिवस चालणाऱ्या आनंदोत्सवाची सांगता होईल. धन्यवाद.
दहा दिवसापासून सालाबादप्रमाणे बोपगाव येथे श्री क्षेत्र कानिफनाथगड अतिशय उत्साहामध्ये सुरू असलेला सात दिवसाचा सप्ताह, त्यानंतर काल झालेली काल्याच्या कीर्तनाने झालेली सांगता व त्यानंतर आजचा आनंदोत्सव सोहळा श्री कानिफनाथ महाराजांच्या आरतीनंतर झालेली रंगाची उधळण अतिशय पारंपरिक पद्धतीने चांगल्या प्रकारे रंगपंचमी आनंदोत्सव यात्रा दोन हजार पंचवीस हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना अतिशय चांगल्या प्रकारे देवस्थान ट्रस्ट असेल, समस्त ग्रामस्थ बोपगाव असतील, त्याचप्रमाणे पोलीस प्रशासन, त्याचप्रमाणे कानिफनाथ देवस्थानचे सर्व भक्तगण यांनी चांगल्या प्रकारे यात्रेमध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. त्याबद्दल मी बोपगाव ग्रामस्थांच्या वतीनं, देवस्थानच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे यात्रेची सांगता उद्या दुपारी होणाऱ्या कुस्त्याच्या आखाड्यानं होणार आहे. तरी तालुक्यातील सर्व नामांकित पैलवानांना विनंती की आपण मोठ्या संख्येने श्री क्षेत्र कानिफनाथगड या ठिकाणी होणाऱ्या कुस्तीच्या आखाड्यामध्ये सहभाग घ्यावी आणि अतिशय चांगल्या प्रकारे यात्रा संपन्न होत असताना या ठिकाणी एक देवस्थान चरणी, नाथांच्या चरणी प्रार्थना आहे की येणाऱ्या काळामध्ये बळीराजा असेल तो अत्यंत चांगल्या प्रकारचं पर्जन्यमान व्हावं आणि बळीराजा सुखी व्हावा. अतिशय चांगल्या प्रकारे देवस्थान यात्रेचं नियोजन केलं त्याबद्दल उपस्थित सर्व भक्तांच्या वतीनं मी देवस्थानचे, ग्रामस्थांचे आभार व्यक्त करतो.
श्रद्धा ज्याचे उरी त्याची दिशा कानिफा पुढारी. सालाबाद प्रमाणे या याही वर्षी अतिशय उत्साहामध्ये आणि भव्य दिव्य अशा स्वरूपामध्ये रंगपंचमीचा उत्सव नाथचरणी या ठिकाणी साजरा होत आहे. हा साजरा होण्यासाठी नवनाथ देवस्थान ट्रस्ट असेल, समस्त ग्रामस्थ मंडळ बोपगाव असेल, त्याचप्रमाणे संपूर्ण प्रशासन असेल, अतिशय चांगलं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. भाविक भक्तांची चांगल्या प्रकारची सोय या ठिकाणी सर्वांनी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी मी सर्व भाविक भक्तांना या रंगपंचमीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आपल्या सात तारखेपासून आमच्या कानिफनाथ मंदिरावरती जे सप्त्याचं नियोजन केलं, आमच्या ट्रस्टीचे सर्व संचालक असतील त्या संचालकांचं मी मनापासून बोपगाव ग्रामस्थांच्या वतीने हार्दिकाचं स्वागत करतो. या सप्त्यामध्ये येण्या जाण्यासाठी बिवरी असेल, चांबळे असेल, हिवरे असेल, प्रत्येक गावावर येण्या जाण्या भाविकांसाठी सप्त्यासाठी चांगल्या प्रकारचे नियोजन गेली आठ दहा दिवस झाले या ट्रस्टीने केलं. त्याच्याबद्दल मी बोपगाव ग्रामस्थांच्या वतीने आपल्या या बोपगाव ट्रस्टीचं मनपूर्वक असं हार्दिकाचं स्वागत करतो. गेल्या द दरवर्षी या आपल्या मंदिरावरती जो रंगपंचमीचा उत्सव साजरा होतो त्या उत्सवामध्ये पुण्यामधून, हडपसरमधून, वेगवेगळ्या जिल्ह्यामधून, तालुक्यामधून जे भाविक येतात त्या भाविकांचं आपण चांगल्या प्रकारचं नियोजन करतो. त्या नियोजनामध्ये बोपगाव ग्रामस्थ असेल, बोपगाव ट्रस्टी असेल, या सर्वांमध्ये मी या येणाऱ्या भाविकांचं आलेल्या आपल्या रंगपंचमीचं सर्वांचं स्वागत करतो.